नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याकडे एकमेक व्हिडिओ माहितीचा असतो. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजार भाव आणि आले बेने बीज प्रक्रिया. भरपूर शेतकऱ्यांचे कॉल आले, मेसेज आले की दादा आले बेने बीज प्रक्रिया जे नवीन शेतकरी त्यांचे, विशेष करून जे नवीन शेतकरी का त्यांचे मला कॉल आलेले. तर आपण आज आले बेने बीज प्रक्रियाचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला या माध्यमातून सांगतोय आणि आल्याचे आजचे रेट म्हणजे आजचे भाव जागेवरचे ते पण तुम्हाला सांगणार आहे. जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण घेतलेलं आहे इथं साप कंपनीचं बुरशीनाशक घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्याबरोबर किनाल फॉस किनाल फॉस घेतलेलं आहे. साठ लिटरच्या टपला बुरशीनाशक घेतलेलं आपण साप शंभर ग्रॅम आणि शंभर मिली किनाल फॉस घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथं. आणि मित्रांनो, याच्या साहाय्याने याच्या साहाय्याने आपण आले आल्याला बुरशीनाशकमध्ये बुडवतोय. तर तुम्हाला लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवतोय आता. इथं हे बेन आपण इथं भट्टी लावलेली होती आणि त्याचे आता आपल्याला जेवढे खांड पाहिजे, पीस पाहिजे, म्हणजे पन्नास साठ ग्रॅमचा एक पीस म्हणजे असं ते खांड आपण करून घेतोय मित्रांनो. आणि नंतर आपण बुरशीनाशकमध्ये त्याची बेने बीज प्रक्रिया करतोय. पाहू शकता मित्रांनो, आपण आता तुम्हाला लाईव्ह डेमो इथं लावणार आहे. हे इथं असं याच्यामध्ये बुडवून थोडं तीस सेकंद किंवा वीस सेकंद थांबून त्याच्यामध्ये चांगलं पाणी बुरशीनाशकचं मिक्स झालं पाहिजे असं करून आपण त्याला इथं काढून घेतोय मित्रांनो, पाहू शकता. आणि नंतर इकडे अशी भट्टी लावलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या अशा पद्धतीने आले बेने बीज प्रक्रिया आमच्याकडे करतात मित्रांनो. तुमच्याकडे कशी करतात कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, आजचे जर भावाचा जर चर्चा करायची म्हटली तर आजचे आले बाजार भाव जागेवरची खरेदी चौदा रुपयापासून तर सोळा रुपयापर्यंत चालू आहे मित्रांनो. आमच्याकडचे संभाजीनगर जिल्ह्यातले सोयगाव तालुक्यातले हे भाव सांगतोय मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान जय किसान.